नाव खाजाबी बुड्डेसाब नदाफ आहे. तरीसुद्धा मी माझी एक मुलगी आहे. माझ्या मुलीचं लग्न झालं आहे, झालं होतं. तरीसुद्धा आता मी काय केलेलं आहे, माझी मुलगीला तो नांदवत नाही म्हणून तिला एक मुलगी आहे अकरा वर्षाची, तर तिला मीच सांभाळ करते. तर तिच्या नवऱ्याला कोर्टमध्ये आम्ही डिवोर्स घेतला, तर तो पोडगी देतो म्हणलेला, तो पोडगी देतो म्हणलेला, तर आम्ही कोर्टामध्ये गेलो. पोडगीसाठी मी हेलपाटी घालत होती, दिल दिल म्हणून. तर माझ्या मुलीचा पायही मोडलेला आहे, तरीसुद्धा मी पोडगीसाठी गेले. तर त्या ठिकाणी मला अभिजित आणि पूजा ही दोघंही भेटत होती. तर ते सारखे आमच्या अवतीभोवती फिरायचे, काय काम आहे तुमचं, काय काम आहे तुमचं, सांगा आम्हाला, दोघंही म्हटले. तर आम्ही म्हटलं असं असं आहे, आम्ही मला म्हटले ते आम्ही असली कामं करतो, लगेच तुमची कामं आम्ही करून देतो, असं ते आम्हाला म्हटले. त्यामुळं तसं म्हटल्यामुळं आम्ही जरा वायबल झाले मी. तर मी म्हटलं बरं झालं, मोफत करून देतो असं पण म्हटला तो, फुकटमध्ये करून देतो. तर तर फुकटमध्ये मग आम्ही जरा त्याच्या बाजूला असं सरकलो सरकलो त्यामुळं मग फुकट म्हणजे आमची परिस्थितीही गरीबच आहे, नाजूक आहे, म्हणून आम्ही ठीक हो म्हणलं चला. तर परत त्यानं त्या आमच्या नातीला बघितलं, एक दोन तीन वेळा असं झालं. परत आमच्या नातीला बघितलं, नातीला बघितल्यानंतर त्यांनी विकत मागायला सुरुवात केली माझ्या परिस्थितीचंही झाल्यानंतर. तर माझी नात आहे अकरा वर्षाची. तर त्यानंतर मग ते जरा आम्हाला डाऊट आल्यामुळं मी परत ते कोर्टाचाही नाद सोडला आणि सगळंच हे सोडून मी आपलं माझ्या ह्याच्यात मी राहिले. अशी परिस्थिती झालेली आहे. तर ह्या गोष्टीवर खूप अन्याय होतो आहे, तर याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे सरकारने.